शिर्डीलगत असलेल्या निमगाव कोऱ्हाळे येथील श्रद्धा सबुरी ग्रामीण पतसंस्थेत जवळपास 41,97,17,040 रुपयांच्या गैरव्यवहार प्रकरणी शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला असून चेअरमन, व्हाईस चेअरमन व मॅनेजर हे गजाआड असून इतर संचालक व कामगारांचा जामीन न्यायालयाने नाकारला असला तरी गोरगरीब, सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, नोकरदार, व्यावसायिक, महिला, वयोवृद्ध, हातावर उदरनिर्वाह करणारे शेकडो लोकांच्या ठेवी अडकून पडल्यामुळे लोक हतबल झाले असून त्या ठेवी परत मिळवण्यासाठी आपण शेवटपर्यंत सर्व स्तरावर पाठपुरावा व लढा देणार असल्याची माहिती ठेवीदार राजेंद्र कातोरे यांनी दिली आहे. मोठ्या विश्वासाने या पतसंस्थेत विश्वास ठेवून शेकडो लोकांनी मोठ्या कष्टाने कमावलेल्या लाखो रुपयांच्या ठेवी ठेवलेल्या होत्या, परंतु chairman Rajendra Gadekar, vice chairman Balasaheb Gadekar, व्यवस्थापक अनिल खैरे व काही कामगारांच्या माध्यमातून हा गैरव्यवहार झाल्यामुळे त्याचा फटका ठेवीदारांना मोठ्या प्रमाणावर बसला आहे. सहकार खात्याच्या माध्यमातून कलम 88 अन्वये संचालक, कामगार व मयत संचालकांचे वारस यांच्या स्थावर संपत्तीवर पतसंस्थेचा बोजा चढवण्यासाठी सहकार खात्याच्या माध्यमातून देखील प्रक्रिया पाठपुरावामुळे जलद गतीने सुरू आहे. त्यामुळे ठेवीचे पैसे लगतच्या काळात तत्परतेने मिळाले पाहिजे. यासाठी सामाजिक कार्यकर्ते आप्पासाहेब चव्हाण, संदीप कातोरे, गणेश कातोरे, रामचंद्र कातोरे, दत्तात्रय कातोरे अशा कार्यकर्त्यांसह एक विचाराने ठेवीदारांना बरोबर घेऊन शेवटपर्यंत पैसे मिळावे यासाठी सर्व ठेवीदारांना बरोबर घेऊन पाठपुरावा करण्यासाठी आपला सहकार खात्यासह न्यायालयात देखील वकील अमोल टेके यांच्या मार्गदर्शनाखाली प्रयत्न सुरू असल्याचे सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र कातोरे यांनी सांगितले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.